नमस्कार, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
नमस्कार मंडळी, आज आपण एक नवीन रेसिपी करणार आहे. आता आपण भोपळ्याची रेसिपी करणार आहेत. मुलं आणि काही मोठे माणसं पण भोपळा खात नाहीत, बऱ्याच जणांना आवडत नाही. तर अशा पद्धतीनं केलं ना तर मुलं पण खातील आणि मोठे पण खातील. तर मी ना आज भोपळ्यापासून एकदम पौष्टिक अशी रेसिपी करणार आहे नाश्त्यासाठी. तर तुम्ही ही पाहून आवर्जून करा, कारण मुलं एकदम याला नाकच मुरडत आहेत आणि जे न खाणारे पण नाक मुरडत आहेत. पण असं जर नाश्ता केला ना तर बरोबर सगळेच खाणार. तर आता मी तुम्हाला साहित्य काय काय ते दाखवते. हा भोपळा घेतलेला आहे, एक भोपळा घेतला, बेसन पीठ घेतलं आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला पौष्टिक बनवायचं आहे गव्हाचं, आपल्याला जे घरात आणि साहित्य आहे का त्याच्यामध्येच बनवायचं आहे आणि मुलांच्या पोटात पण पौष्टिक जाईल असं आपल्याला बनवायचं आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला कांदा टाकायचा आहे, टोमॅटो, लसण, ओवा, जिरे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. मुलांसाठी करत असाल तर हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल नुसतं तिखट टाकलं तरी चालतंय. आता आपण भोपळ्याला खिसून घेऊ. तर हे बाजूचं काढलं, ह्या बाजूचं पण आपल्याला असं देठ काढून घ्यायचं. आणि खूप भोपळा जर आपला निबर असेल ना तर हे वरचं साल्ट पण काढू शकता. आणि काय करायचं, एकदम वेळेवर आपल्याला भोपळा खिसायचा आहे, नाही तर काळा पडू शकतो. सगळं साहित्य आधी जमा करायचं आणि नंतर आपल्याला भोपळा खिसून घ्यायचा आणि लगेच करायला सुरुवात करायची. आता हे असं खिसून घेते मी. हे असं वरचं मी साल्ट काढून घेतलं आहे आणि आधी पण धुतला होता, साल्ट काढ्यावर पण आता धुवून घेतला आहे. आता आपण याचे दोन भाग करून खिसून घेणार आहे. आता मी भोपळा खिसून घेते. हे असं खिसून घेते आता पूर्ण भोपळा. पूर्ण भोपळा मी खिसून घेतलेला आहे. तर बघा लगेच टायमावर कापून बी थोडासा लगेच काळपट व्हायला लागला, त्याच्यासाठी एकदम वेळेवर आपल्याला भोपळा खिसून घ्यायचा. हे सगळं साहित्य आधी जवळ घ्यायचं. आता आपण हे गव्हाचं पीठ टाकून घेऊ, डाळीचं पीठ टाकून घेऊ. हे हिरवी मिरची घेतली ती त्याचा ठेचा केला असा जिरे आणि लसण टाकून, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर धुवून आणि कापून घेतली. ओवा घ्यायचा, थोडा हातावर असं चोळून टाकायचा. मीठ आपण चवीनुसार टाकणार आहे. 1.5 चमचा मीठ टाकलं मी. हळद टाकायची. आणि आपल्याला थोडंसं लाल तिखट पण टाकणार आहे. आणि तुम्ही जर मुलांसाठी टिफिनसाठी करत असाल ना मुलांच्या, तर नुसतं लाल तिखट टाकलं तरी छान लागत आहे. मी हिरवी मिरची टाकून थोडंसं लाल तिखट टाकले. आता आपण याला मिक्स करून घेऊ. आता हातानेच मिक्स करणार आहे मी. आणि पाणी टाकून आपल्याला असं डोसा किंवा इडलीचं पीठ म्हणता येईल असं करून घ्यायचं आहे. आता आपण पाणी टाकून घेऊ. छान याला मिक्स करून घेऊ. हे पहा, असं मी छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याला तुम्ही थालीपीठ म्हणा किंवा दिरडे म्हणा, तर आपण आता हे करून घेऊ. छानपैकी नाश्ता होणार आहे. आता आपण तवा ठेवून तेल टाकले. तवा गरम झालेला आहे. आता आपण हे पीठ मिक्स केलेलं असं वाटीनं घ्यायचं. याला पोळपाट बेलण्याची गरज नाही आहे. आणि आपल्याला असंच हाताने याला पांगून द्यायचं छान गोल आकार. असं वरून वरून जास्त खाली हात लावायचा नाही, कारण आतमध्ये हात गेला ना पोळण, तर असं वरूनच आपल्याला फिरवायचं, छान आकार येतो. पोळपाट बेलण्याची गरज नाही आहे. असंच आपल्याला हा नाश्ता तयार करायचा आहे छान. हे पाहता खालची बाजू आपली एकदम छान भाजलेली, हे असं वरती पण कोरडं कोरडं झालेलं आहे. तर साईडनं आपल्याला असं सोडून घ्यायचं आणि छान असं थोडं दम्मा दम्मानं आपल्याला पलटी करून घ्यायची. हे पहा किती छान भाजलंय, कलर पण इतका छान आलेला आहे. आता आपण अशीच खालची पण बाजू भाजून घेऊ.
आता खालची साईड पण आपली छान भाजलेली आहे. आता राहिलेले मी असेच सगळे करून घेते. अशा प्रकारे भोपळ्याचा पौष्टिक नाश्ता तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.